लासलगाव व निमगाव वाकडा येथील प्रतिष्ठित नागरिक व माजी सरपंच यांच्या विरोधात एका महिलेच्या नावावर फेसबुकवर बनावट अकाउंट उघडून बदनामीकारक पोस्ट व्हायरल केल्याचा आरोप करत या बदनामीकारक पोस्टच्या निषेधार्थ नागरिक व सर्वपक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते एकत्र येत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून ते पोलीस ठाण्यापर्यंत मोर्चा काढून निषेध व्यक्त केला. यावेळी लासलगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे यांना निवेदन देत संताप व्यक्त करण्यात आला. एक महिलेच्या नावे फेसबुकवर बनावट अकाउंट तयार करत बदनामीकारक मजकूर पोस्ट करणाऱ्या संबंधिताचा शोध घेत आज संध्याकाळपर्यंत अटक करा, अन्यथा उद्यापासून गाव बंद करण्याचा इशारा यावेळी या संतप्त मोर्चा कार्याच्या वतीने पोलिसांना देण्यात आले.
काल फेसबुकच्या माध्यमातून आदरणीय जयदत्त होळकर व त्यांच्या सहकाऱ्यांवरती अत्यंत खालच्या पातळीवरती पोस्ट लासलगावमध्ये व्हायरल झालेली आहे. असं सांगण्यात येतं की कोणीतरी फेक अकाउंट खोलून ही पोस्ट व्हायरल केलेली आहे. आज मोठ्या संख्येने एक आक्रोश घेऊन लोक पोलीस स्टेशनला निवेदन घेऊन आले होते की अशा विकृतींना ताबडतोब अटक करावी. अशा विकृतींच्या पाठीमागे कोणी आहे का, यामागे काही राजकारण समाजकारण शिस्त आहे का, अशी शंका सर्वत्र व्यक्त केली जात आहे. तरी आम्ही माननीय शिंदे साहेबांना निवेदन दिलं व त्या व्यक्तीस ताबडतोब अटक करावी, अन्यथा गाव बेमुदत बंद ठेवण्यात येईल असा इशारा दिलेला आहे.